नमस्कार सगळ्यांना, Pratikshasachin या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज अशा टॉपिकवर बोलणार आहे की आपण कोणत्या लोकांसोबत विश्वास ठेवायला हवा किंवा मग कोणत्या लोकांना आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट आपण शेअर करायला हवी. कारण बऱ्याच वेळेस आपण आपल्या मैत्रिणीमध्ये म्हणा किंवा मित्रांमध्ये किंवा मग आपल्या फॅमिली मेंबर्समध्ये, आपल्या रिलेटिव्समध्ये, म्हणजे आपल्याला जे खूप क्लोज वाटतात अशा लोकांसोबत काय करतो आपण, आपल्या मनातील भावना असतात किंवा मग आपल्या काही गोष्टी असतात त्या शेअर करत असतो. पण समोरच्यानं जर आपल्यासोबत विश्वासघात केला तर मग आपल्याला त्या गोष्टीचा पश्चाताप होतो की त्यानं माझ्यासोबत असं केलं, माझ्यासोबत तसं केलं. त्यामुळे कोणत्या लोकांवर आपण विश्वास ठेवायला पाहिजे हे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. किंवा मग समोरचा खरंच विश्वासपात्र आहे का ही गोष्ट आपण जाणून घ्यायला हवी. तर त्यासाठी आपल्याला त्याची एक तर मानसिक स्थिती माहिती पाहिजे, कारण बऱ्याच वेळा समोरच्या व्यक्तीला आपले काही जे सेक्रेट्स असतात किंवा मग आपल्या जे भावना असतात, आपण त्याला सांगितलेल्या गोष्टी असतात त्या इतरांसोबत शेअर करायच्या नसतात. परंतु त्याची परिस्थिती म्हणा किंवा मग त्याची मानसिक स्थिती तशी नसते की तो जपून मनामध्ये ठेवल, त्याला समोरच्याला सांगावेच लागतात. त्यामुळे त्याची मानसिक स्थिती आपण जाणून घेतली पाहिजे, त्याचा व्यवहार आपल्याला माहिती असला पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याची परिस्थिती माहिती असली पाहिजे. ह्या तीन गोष्ट जर आपल्याला माहिती असल्या ना तर आपण ठरवू शकतो की खरंच समोरचा आपल्या विश्वासपात्र आहे किंवा नाही. कारण व्यवहार पण खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही बघा, जर आपल्या घरामध्ये किंवा मग कुणाच्याही जर एखादा आजारी व्यक्ती असेल तर समोरचा त्याची खूप केअर करत आहे किंवा काळजी घेत आहे तर समजू शकता की तो फक्त तुमच्यावर प्रेमच नाही तर तो विश्वासपात्रसुद्धा आहे प्रत्येक गोष्टीसाठी, कारण ते तुमच्याकडून कोणतीही अपेक्षा न करता तुमची सेवा करत आहे. आणि जर उलट असेल, एखादा व्यक्ती तुमची सेवा करणं तर सोडूनच द्या, तुमच्या आजारपणामध्ये तुमच्यावर खूप चिडचिड करत असेल तर समजून जा की आपल्याकडून एखादं काम नाही होत, त्यामुळं हा आपल्यावर चिडचिड करतो, आपण आजारी आहोत, कारण आजारी असल्यामुळं कोणाकडून काही काम होत नसतं. तर त्यावेळेस समजून जायला पाहिजे की हे फक्त कामासाठीच आपल्यावर प्रेम करत होते, म्हणजे जोपर्यंत आपल्याकडून काम होत होतं तोपर्यंतच आपल्यावर प्रेम होतं त्यांचं. म्हणजे असे लोक आपल्या विश्वासपात्र नसतात, म्हणजे हे व्यवहारावरून सुद्धा आपल्याला समजत असतं. त्यामुळे ह्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि बऱ्याच वेळा आपण आपल्या गोष्टी इतरांना शेअर केल्यामुळं त्याचा पश्चाताप तर आपल्याला होतो, पण आपल्या लाईफमध्ये सुद्धा खूप चेंजेस व्हायला लागतात. त्यामुळं काही गोष्टी आपण अशा सेक्रेट ठेवल्या पाहिजे ज्या की आपण कोणासोबत शेअर नाही केल्या पाहिजे. आणि शेअर जरी केल्या तर समोरचा खरंच त्या गोष्टीच्या विश्वासपात्र आहे किंवा नाही हे आधी आपण ओळखलं पाहिजे आणि तेव्हाच आपल्या मनातील गोष्टी आपण समोरच्यासोबत शेअर केल्या पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.